Chhatrapati संभाजीनगरमध्ये आईसोबत शेतात गेलेल्या दोन सख्या भावांसोबत भयानक प्रकार घडलाय. शेतात जागीच मृत्यू झालाय. नेमकं काय घडलं? छत्रपती संभाजीनगरच्या आडूळ बुद्रुक येथील कृष्णा विठ्ठल फणसे यांची रजापूर शिवारात शेती आहे. त्यांच्या स्वतःच्या शेतात आज मंगळवारी कृष्णा फणसे यांची पत्नी वर्षा फणसे आणि त्यांची दोन मुलं प्रणव आणि जय असं तिघेजण सकाळी गेले होते. वर्षा फणसे ही शेतातील सोंगलेल्या तुरीचे पेटे एकटी जमा करत होती. तसेच त्यांची दोन्ही मुलं बाजूला खेळत असताना वर्षा हिची नजर चुकून दोघे कठडे नसलेल्या विहिरीकडे गेले. तिथं खेळत असताना त्यांचा तोल जाऊन 6 वर्षीय प्रणव आणि 9 वर्षीय जय या दोन्ही भावंडांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. विहिरीत पडलेल्या आवाजामुळे वर्षा विहिरीकडे पळत सुटली. तिनं आरडाओरड केल्यानं आजूबाजूच्या शेतातील नागरिकांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेऊन पाचोड पोलीस ठाण्यात याची माहिती दिली. सायंकाळी दोघांचं शवविच्छेदन करून शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेची नोंद पाचोड पोलीस ठाण्यात झाली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.